रामकृष्ण हरी माऊली. आज बुधवार 22 ऑक्टोबर 2025 दीपावलीमधील पाडवा किंवा बलिप्रतिपदा हा सण आहे. दीपावलीचा पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा शुभ मुहूर्त मानला जातो. या सणाचे महत्त्व असे आहे की दीपावली पाडवा हा मुख्यतः पती पत्नीच्या नात्याचा सण असतो. पत्नी पतीला ओवाळते म्हणजेच औक्षण करते आणि पती तिला भेटवस्तू देतो. आणि आता त्याच्यात दुसरं बलिप्रतिपदा, या दिवशी दानशूर राजा बळीची पूजा केली जाते आणि इडा पीडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. आणि नवीन वर्षाची सुरुवात, अनेक व्यापारी लोक या दिवसापासून नवीन वर्ष सुरू करतात. काही ठिकाणी या दिवशी गोवर्धन पूजा देखील केली जाते. थोडक्यात आज दिवाळीतील आनंद आणि नात्याचा दिवस आहे.